आपल्या भागात नव्यानं सुरू होत आहे महिलांसाठी खास beauty zone and spa parlour. पत्ता शालिनीनगर बस स्टॉप, कुपवाड रोड, सा- सांगोला पोलीस ठाणे. गणेशोत्सव सन दोन हजार चोवीस शांतता समिती बैठक. सांगोला पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शांतता कमिटी सदस्य, पत्रकार, पोलीस पाटील, गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी जाहीर आवाहन करण्यात येतं की आगामी गणेशोत्सवाचे अनुषंगानं सांगोला पोलीस ठाण्याच्या वतीनं माननीय विक्रांत गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी, मंगळवेढा विभाग, मंगळवेढा यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता बचत भवन, पंचायत समिती सांगोला येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी सदर बैठकीत शांतता कमिटीचे सदस्य, पत्रकार, तंटामुक्त अध्यक्ष व स्वतः पोलीस पाटील आपल्या गावातील गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी यांच्यासह उपस्थित राहतील. टीप: बैठक नियोजित वेळेत सुरू होईल. आपणास सर्वांना आगामी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. बी एस खंदाळे, पोलीस निरीक्षक, सांगोला पोलीस ठाणे.